Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व. इयत्ता दुसरी, विषय मराठी, घटक जाहिरात वाचन, भाग एक. जाहिरात वाचन. बघा, ही एका नाटकाची जाहिरात आहे आणि ही एक मस्त गमतीशीर जाहिरात आहे. वाचून तुम्हाला हसायलाच येणार आहे. बघा, लक्षपूर्वक ऐकायची हां. या या पक्ष्यांचे नाटुकले पहा. हे नाटुकले कोणाचं आहे? पक्ष्यांचं आहे. म्हणजे त्यातले कलाकार सगळे पक्षी आहेत. बालकांच्या आग्रहास्तव तिकीट बालकांना पाच रुपये, मोठ्यांना पंचवीस रुपये. बघा, बालकांसाठी किती रुपये तिकीट? पाच रुपये आणि मोठ्यांसाठी आहे पंचवीस रुपये. फक्त एकच दिवस. नाटकाचं नाव आहे किलबिल. लेखक आहेत सागर मासे. म्हणजे नाटक कोणी लिहिलेलं आहे? सागर मासे यांनी. दिग्दर्शक माकडोजी उडीमारे. कोणी बसवलं हे नाटक? माकडोजी उडीमारे यांनी. आता यात काम करणारे कलाकार कोण कोण आहेत? तर कलाकार आहेत पोपट हिरवे, कावळोजी काळे, बगळेजी पांढरे, कोंबडोजी तुरे, कोकिळ गायके आणि चिऊताई चिमणे. बघा, यातल्या कलाकारांची नावंसुद्धा गमतीशीर आहेत की नाही? छान आहेत ना? आता टीप काय दिली आहे? पहिली दुसरीतील मुलांना मोफत प्रवेश, त्यांना बिस्किट पुडा मिळेल. किती गंमत आहे की नाही? छान. पहिली दुसरीतल्या मुलांना मोफत म्हणजे फुकट प्रवेश, त्यांच्यासाठी तिकीट लागणार नाही आहे. उलट त्यांना एक बिस्किटचा पुडा मिळणार आहे. ठिकाण म्हणजे हे नाटक नेमकं कुठे आहे? बघा, सिंहजी नाट्यगृह. नाट नाट्यगृहाचं नाव आहे सिंहजी नाट्यगृह. हे नाट्यगृह कुठे आहे? ससोबा रोडवर. कुठे आहे नेमकं? लांडगे नगरमध्ये आणि वनपूर इथे. गावाचं नाव आहे वनपूर आणि विभागात तिथल्या भागाचं नाव आहे लांडगेनगर, ससोबा रोड आणि नाट्यगृहाचं नाव आहे सिंहजी नाट्यगृह. हे नाटक किती तारखेला आहे? सव्वीस जानेवारी. आणि कुठल्या वेळी आहे? वेळ आहे सायंकाळी पाच ते सात वाजता. आताच आपण या जाहिरातीचे वाचन केले. अशीच जाहिरात तुम्ही वाचली असेल. जेव्हा तुम्हाला सुट्टी लागते उन्हाळ्याची, तेव्हा उन्हाळ्यातील शिबिरांच्या भरपूर जाहिराती तुमच्याजवळ येतात. त्या जाहिराती तुम्ही वाचल्या असतील की नाही? नाटकाची जाहिरात, वर्तमानपत्रांमध्ये वेगवेगळ्या नाटकांच्या, सिनेमांच्या जाहिराती दिलेल्या असतात. त्या प्रत्येक जाहिरातीमध्ये, नाटकाच्या, सिनेमाच्या जाहिरातीमध्ये त्या नाटकाचं, सिनेमाचं नाव, त्यातले दिग्दर्शक, त्यातील कलाकार यांची नावं दिलेली असतात. ती वाचली असतीलच तुम्ही, नसतील वाचली तर पुन्हा एकदा पहा आणि वाचा. अशाच वेगवेगळ्या दुकानांच्या जाहिराती दिलेल्या असतात, कार्यक्रमांच्या जाहिरातींची पत्रकं आपल्याकडे येतात, ती वाचण्याचा प्रयत्न करा. त्यातून तुम्हाला वेगवेगळे शब्द माहिती होतील. आता तुम्ही आपल्या पुस्तकात दिलेली ही जाहिरात पुन्हा एकदा वाचा आणि तुमच्या वहीत लिहा. धन्यवाद.